baramati विधानसभेच्या रणांगणात काकाविरुद्ध पुतण्या अशी लढत baramati मध्ये होणार का असा प्रश्न विचारला जातोय. कारण baramati तून विधानसभेला अजित पवारांविरोधात yugendra pawar उभे राहणार असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. मंगळवारी baramati मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी शरद पवारांची भेट घेतली आणि यावेळी युगेंद्र पवारांना उमेदवारी देण्याची मागणी कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्याकडे केली. त्यामुळे baramati चे दादा बदलणार का या चर्चांना आता उधाण आलंय. विधानसभेमध्ये आता युगेंद्र पवारांची राजकारणात एंट्री होऊन ते विधानसभेला अजित पवारांविरोधात लढणार का याची चर्चा रंगलेली आहे.
भागात बघा सगळीकडे व्यवस्थित काम केलेलं आहे. तर सगळ्यांची एक विनंती आहे तुम्हाला की युगेंद्रदादांना या त्या आमदारकीला संधी मिळावी म्हणून. त्या भागात बघा सगळीकडे व्यवस्थित काम केलेलं आहे. तर सगळ्यांची एक विनंती आहे तुम्हाला की युगेंद्रदादांना या त्या आमदारकीला संधी मिळावी म्हणून. त्या भागात बघा सगळीकडे व्यवस्थित काम केलेलं आहे. तर सगळ्यांची एक विनंती आहे तुम्हाला की युगेंद्रदादांना या त्या आमदारकीला संधी मिळावी म्हणून.
साहेबांना आम्ही मागणी केली की आता सुप्रियाताईंच्या प्रचाराच्या वेळेस युगेंद्र दादांची जी सामान्य जनतेशी जोडलेली नाळ आहे ती मजबूत झालेली आणि जनमानसामध्ये युगेंद्र दादांचा जे काम आहे आणि तो जो चेहरा आहे तो समोर येतोय. ही लोकांची मागणी की त्यांना या विधानसभेला तिकीट द्यावं, आमदारकीला तिकीट द्यावं, ही लोकांची मागणी. ही आम्ही दादांचं काम हे साहेबांच्या कानावरती घातलं तर साहेबांनी आमचं सगळं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं आणि त्याबद्दल आम्ही नंतर निर्णय घेऊन कळवू असं साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
डायरेक्ट दादा सर्वसामान्य लोकांपर्यंत कनेक्ट झालेले आहेत. त्यांना कुठल्याही भेट घ्यायची असेल तर त्यांना कुठलाही PA नाही, कुठलाही माणूस त्यांच्या मध्यस्थी नाही. डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करायचं आणि दादांना भेटायचं आहे. त्याच्यामुळं मग डायरेक्ट विधानसभा दिली तरी काही अडचण नाही.
108 ते 109 गावांमध्ये आदरणीय युगेंद्रदादा फिरलेले आहेत. त्या 108 गावातील लोकांची नाळ त्यांच्याशी जोडली गेलेली आहे. बाबुर्डी सारख्या ठिकाणी ज्या वेळेस पत्रे उडवले होते घराचे, तिथे देखील आर्थिक मदत केली. त्याचप्रमाणे शरीर फाउंडेशनच्या माध्यमातून आता दुष्काळी भागामध्ये टँकर चालू आहेत आणि तेच काम करत असताना वादा तोच पण दादा नवा ही एक आम्ही सूत्र या ठिकाणी अवलंबलेलं आहे. आणि त्याच अनुषंगानं आम्ही त्या ठिकाणी युगेंद्र दादांना baramati विधानसभाचं तिकीट द्यावं ही विनंती करण्यासाठी आदरणीय साहेबांकडे आलो होतो.
दादांचं काम बोलतंय, त्याच्यामुळं घाई वगैरे अजिबात काही नाही आहे आणि लोकांच्या मनातील उमेदवार आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळं आम्हाला तसं काय वाटत नाही की ह्या गोष्टीला घाई होते म्हणून.